बसली जाऊ बाईस तिथं येऊन. ते कपिला स्वामी चरतेत आपल्या तिथं, तिथं दिसतात, तिथून लक्ष आहे माझं. आले सासूबाई बसलेले आहेत जवळच.
हा.
आवरलं सासूबाई काम?
हा ना. नको करू हे माझा
<laughs> कमून काम आवरले तुमचे?
अवतार अवतार झालाय पाच याच्या वाणी.
आता वय झालं राजीबाई म्हणते न. काय अवताराच आहे तरी.
हम्म. हम्म.
हम्म. <laughs> त्यांचा अवतार आहे माझा लई, त्याच्यामुळे नको बनवू व्हिडिओ. आज कस काय हो?
एवढं किती कापलं एक त्या हरळीने अशी वडाय गेले ना.
हा का?
हम्म. आणि ते असं हम्म, नाही चालत ती.
त्याच्यामुळे त्याची आग झाली मग अशी. हम्म. हाताला कापलंय त्यांच्या.
हा.
ते सांगू राहिले हाताला कापलंय म्हणून. चला तर बसते थोड्या वेळ, चरत्यात गाय तिकडे मस्त निवांत.
हो.
त्यांच्या त्यांच्याकडे लक्ष ठेवते मी इथूनच.
दात चावते त्या, दात चावत मरणाचे त्यांना.
हम्म, डास पण आहेत.
गाभणी का ते?
हा आहे ना.
कारोड.
हम्म.
बरं झालं मग दोघीचं दूध होईना.
नाही दोन्ही नाही का, एकच आहे मोठी.
ना मोठी गाभणी बाई आणि बारकी?
हा बारकी नाही, ती एक वर्षाची तर झाली आत्ताशी.
अरे देवा.
आत्ता त्या दिवशी तेवीस तारखेला तिचा बड्डे केला होता ना.
हम्म.
<laughs> बड्डे दाखवला होता.
काय बाई
दादा कुठे गेले?
गेल गावात.
हा.
खाद्या पिद्यावर काय येईल
हम्म, बर.
खायच्या टायमाला.
चला तर मैत्रीण, मेहंदी लावायला घेतली मी आत्ता. आता मेहंदीमध्ये तुम्हाला काल सांगितलं होतं मी का आवळा पावडर टाकायची आहे. मी एक चमचा आवळा पावडर टाकते आणि मेथी दाणा, मेथी दाण्याची पण पेस्ट करून ठेवते मी. आता थोडीच राहिली आहे, आता करून ठेवावं लागेल परत. मेथी दाण्याची पेस्ट पण टाकायची. आणि मेहंदी मी माझी माझीच लावते. अं, मला येते लावता त्याच्यामुळे लावते मी. बऱ्याच जणी लावता येत नाही, मैत्रिणींची मदत घेतात किंवा येते पण लावतात. काय अवघड नसते ती मेहंदी लावायची लई. मी आता कालून घेते सगळं, एकजीव करून घेते. पाणी पण लागन थोडंसं आपल्याला, थोडीशी घट्ट आहे मेहंदी, पाणी पण घेते. मी पा जसं लागन तसं अगदी थोडंसं पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं. नंतर पातळ झाली तर पा मेहंदी ओघळण आपली, त्याच्यामुळे जसं लागन तसंच पाणी घ्यायचं. झाली तर मेहंदी आता तयार. ही पा काळ्या कढईत मस्त काळा काळा कलर आला एकदम, दिसत असेल तुम्हाला, एकदम छान काळा कलर आलाय तिला. आता एकजीव करून घ्यायची पूर्ण सगळी. हम्म.
एकजीव केली का अशी हा केस धरून थोडी थोडी मेहंदी लावून घ्यायची. पूर्ण असा आंबाडाच घालायचा. एक ते दीड तास ठेवीन मी मेहंदी आता, त्याच्यानंतर मग धुवून टाकीन. जास्त वेळ नाही ठेवायची मेहंदी, एक ते दीड तासच ठेवायची. पाव पूर्ण अशी मेहंदी लावून घ्यायची पूर्ण केसांना वरपर्यंत. महिन्यातून एकदाच मेहंदी लावत असते मी, पण हे सगळं टाकत असते. याच्यात अंड पण टाकत असते, पण आज नाही टाकलं मी अंड. आता पुढच्या वेळेस टाकन आता अंड. अंड पण तसंच फोडून टाकत असते मी पूर्णच. केसांवर आता मेहंदी लावताना अशी कपड्यांवर डाग पडते खूपच, त्याच्यामुळे आपला साधा ड्रेस घातलाय मी आणि मग मेहंदी लावून घेते, कारण डाग लवकर निघत पण नाहीत त्याचे. अशी गोल करून लावून द्यायची मेहंदी आता सगळी. दीड तासात धुवून टाकन मी आता. नंतर वरतून आहे ना कॅरी बॅग लावायची, म्हणजे कडक होत नाही आणि केस नंतर तुटत नाही. कॅरी बॅग लावून द्यायची. ते पहा मैत्रीण, मेहंदी लावायची होत आली माझी आणि माहिती जाऊबाई आली, ती म्हणते मी लावली असती ना मेहंदी. दिसते तुम्हाला तिथं उभं राहिली, दाखवली नाही, अर्धच दाखवलं. तिथं उभं राहिली आणि मला म्हणते मेहंदी लावली असती मी आता. आता तिचे चाललेत काय म्हणते कधी मेहंदी लावणार आहे, माझी झाली लावून आता. तिला पण लावायची मेहंदी, पण कधी लावती काय, कधी लावायची मेहंदी तुला
आता आणायची
आणायची अजून. नुपूर आहे माझ्याकडे घरात, नुपूर हा पहिली होती माझी ती, पण मी आता सुट्टी मेहंदी आणलेली.
काय? मला तर दोन्ही मी दोन्ही मिक्स आणते, नुसती लाल नाही आणि
हा का, एक हाय बाई मग माझ्याकडं, एक हाय माझ्याकडे, लागत असलं घे मग.
काळी आणि लाल दोन्ही हरभरे.
चला आता घेते मेहंदी लावून, आता थोडीच राहिली, पाठीमागचे केस राहिलेले आहेत.
पाणी गोळ्या मारते.
चला तर मैत्रीण झाली मेहंदी लावून आता. एक दीड तास ठेवीन आता अशीच मेहंदी, नंतर धुवून टाकेन. आता कॅरी बॅग घालते वरतून, म्हणजे वाळणार नाही आणि केस पण तुटणार नाही. तर ठेवायची तर आता एक दीड तास, त्याच्यानंतर धुवून टाकायची. जास्त वेळ नाही ठेवत मी मेहंदी जास्त. सध्या आधीच तर सर्दी पण झाली, त्यात मेहंदी लावायची म्हटल्यावर खूप थंड होईल, पण तरी लावली मी आता. त्याला पिशवी घालून घेते आणि थोडंसं ऊन पडलंय आता, उन्हात बसते म्हणजे त्रास नाही होणार. आणि आता आभाळ येतंय जातंय, पण आता पडलंय ऊन, बघू काय होतंय. चला तर झाली मेहंदी.